360 ग्रॅम हे 3 किलोग्रॅमच्या किती टक्के आहेत? ए 12%, बी 15%, सी 18% आणि डी 21%. प्रथमतः आपण हे ग्रॅम्स आणि किलोग्रॅम हे कोणत्या तरी एकाच परिमाणामध्ये करू, एकतर किलोग्रॅममध्ये किंवा ग्रॅम्समध्ये. तर आपण सुरुवातीला 3 किलोग्रॅम म्हणजे किती आपणा सर्वांना माहीत आहे, 3000 ग्रॅम. मग किती, तर 3000 ग्रॅम पैकी 360 ग्रॅम, तर 100 ग्रॅम पैकी किती, म्हणजे आपल्याला टक्केवारी मिळून जाईल, टक्के मिळून जातील. येथे काय करणार आपण, 3000 पैकी 360, तर 100 पैकी किती. या घटनेमध्ये आपण 360 गुणिले 100 भागिले 3000, हे 3 0 कॅन्सल, हे 3 0 कॅन्सल, छेदामधील 3 0 आणि अंशामधील हे 2 आणि 1 3 0, 3 1 3, 3 2 6, 12%. उत्तर आहे. अशा पद्धतीने उत्तर ए 12%.